मित्र हो, या पा या ठिकाणी मी माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहे आणि तिला माहितीच नाही बरं का. मी आता आहे ना खाली तिच्या रो- तिच्या घरासमोर आहे ना शूटिंग काढू राहिलो. हो, आता नेमकं चालू, आता पाहुणे नाही आमच्या बाहेर उभे आहे, त्यांना माहीत झालं मी आलो म्हणून. कारण माझी इच्छा होती एकदा आहे ना बहिणीच्या घरी आता या दिवाळीनिमित्त सुट्ट्या आहे. ते माझे वडील आहे बा आणि माझे दाजी आहे आणि माझ्या बहिणीचा नातू आहे, नातू तिच्या मुलीचा मुलगा म्हणजे माझा बी नातू आला तो बरोबर. आता यांच्या दोघांचं काहीतरी खोटं रोटं चाललेलं इकडं, यांचं चालू दे असंच. आता मी काय करतो, मी प्रवेश करतो. आता ही बिल्डिंग आहे बा माझ्या बहिणीची आणि तिला माहित नाही तिचा भाऊ बाहेर तिच्या घराची शूटिंग करून राहिला. तिच्या घरात आज तिच्या सोबतच शूटिंग आहे मित्रांनो, लाईव्ह एकदम. या बा आता मी चाललो आतमध्ये. आता आता हे बाहेर कामात बिझी आहे आणि मी आता घरात प्रवेश केलेला आहे. आजी ना तिचा आजी इकडून असं एंट्री करतो बा. आता ताई पण खुश झाली पाहिजे की भाऊ भेटायला आला म्हणून. कुठे इकडे आहे का? अरे नाही नाही, इकडं रूम रिकामी वाटतं, पसारा लावणं चालू आहे काय कानू. इकडं काहीतरी आत्याचा आवाज आला वाटतं. अरे आत्या आहे गड्या. जय भीम आत्या, कस काय तब्येत बरी आहे का तुमची? आहो का बाबा, आमच्या आत्या आहे मित्राव या, यांची तब्येत सदा दुखत राहते बा हमेशा. आता देवानं त्याला बरं केलं, आता बरं वाटतं त्याला. मागं खूप दुखलं त्यांचं, आता त्या बी खुश झाल्यात की बाबा विनोद भेटायला आला त्याला. आणि आज कसं आहे म्हणजे चला बाबा म्हणलं दोन शब्द बोलून मी घरी येतो. आज माझी तब्येत ठीक नव्हती, मला बी बरं वाटत नव्हतं सर्दीमुळं, म्हणजे मी परेशान होतो. काल मी पावसात भिजलो, एक ठिकाणी गेलो जरा बाहेर. तर मग चला मला आज घरी आहे, संध्याकाळच्या टायमाला एक भेट ताईला द्यावा. सणावाराला येत राहतो मी, पण जरा तब्येतमुळे दिवाळीला नाही जमलं बाज येणं. भाऊ बीजला ताईच घरी आलती, आज मी घरी, आज मी तिच्या घरी जेव्हा ते आता ती वरती आहे, मी हळूच जातो तिला धप्पा देतो. हा पाहू आता ती <laughs> आहे की येतो आधी मी. हा आता आता ताईकडे चाललो मी, वरच्या मजल्यावर वाटतं ती. तिथे आमचे वडील आलेत आता परत, ते काहीतरी त्याचं काम चालू आहे, कामात व्यस्त आहे. एक मिनिट. हा हे बा मजला आला आता. आता चिलबिल चिलबिल चालू आहे बहुतेक. आता ह्या रूम मध्ये आहे वाटतं, इकडच्याच रूम मध्ये आवाज यायला लागला तो. अरे ये बा सगळी मंडळी इकडेच आहे बा मित्रा हो. हाय, वा वा वा. बा मित्रा हो, ही माझी मुलगी आहे, हा माझा पुतण्या, ती माझी भाशी. आणि <clears throat> माझ्या आधी येऊन बसले आहे ना इकडे मला चकान चुकांना देऊन. या बा, एक बात माझा आपला सम्राट, ह्यो माझा नातू लागतो माझ्या म्हणजे माझ्या माझ्या भाषेचा मुलगा मोठा. <coughs> पण ताई कुठे आहे? ताई कुठे आहे का?
चहा ठेवते.
हो का? Okay okay okay. अरे काय बाबा तुम्ही माझ्या आधी येऊन पाहून पाना करू राहिले तुम्ही. अरे ताई, <laughs> अरे जय जय. चहा कस काय ठेवू राहिले? तुला तर माहित नव्हतं मी येणार नाही म्हणून. मला पाहिलं होतं काय?
नाही नाही, पोराला ठेवत होते.
म्हणे मामा येणार आहे म्हणे.
हाव का?
हो.
पहा मित्र हो, म्हणजे माझ्या बहिणीत किती प्रेम आहे आणि माझ्या भाषेने येणे ना मायाला मय म्हणजे मग डाव फसून टाकला बरं का. यायला काय वाटलं, मला वाटलं की ताईला माहित नाही काय कोण, पण ते आधी सांगितलं मामा येणार इकडं, तिला आधी तयार करून ठेवलं की मामा येणार, येणे लगे पा.
काय काय तयारच आहे.
आणि बहिणीचं प्रेम पहा मित्र होतं, मी मी म्हणजे येणार आहे तर तिनं आधीच तयारीची म्हणजे चहाची तयारी करून ठेवली, म्हणजे तिला माहिती हा चहा घेत नाही सहसा जास्त. आणि तरी तुम्हाला सांगतो मी चहा बी तिनं काळी ठेवली असं म्हणा तुम्हाला लाखातली मी बात सांगतोय, ती कधी दुधाची चहा असली तर तुमच्या समोर प्यानार नाही मी, ही काळी चहा असेल गॅरंटी के साथ सांगतो तुम्हाला.
काय काय काय
पाहू द्या हा बा मित्र पाहिले का काळी चहा, म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल म्हणजे बहिणीचं भावावर किती प्रेम असतं. असं पकडायला किती प्रेम असतं तिला माहिती आहे, माझा भाऊ येणार आहे आणि भाऊ येऊन काही चहा घेत ते दुधाची घेणार नाही.
ऐकून जा.
हा तर आता तिनं माझ्यासाठी काय चहा आलं की मी यायच्या आधी आता मी प्रवेशच करू आज तुम्हाला माहिती आहे, माझ्या हातात फोनच आहे आणि मी आता आज बसलो सुद्धा नाही खाली, तर तिला चहा आणून पण दिली तीच तिनं काळी चहा, कारण मी दुधाची घेत नाही. हा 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 वा वा वा, एक तर सर्दी झालेली आणि मस्त ताईनं गरम गरम चहा दिली बा, मजा आली बा. असं आहे मित्रांनो, घरी कधी असले ना तर ना जरासा वेळात वेळ काढायचा आणि बहिणी आणि बहिणीच्या घरी जा जा बहिणीला भेटा जा,
आणि बहिणीच्या घरी जात जा भेटायला, थोडस तेवढं बहिणीला बी समजू का होऊन जाते.
बहिणीला बी आनंद वाटतो बा माझा भाऊ मला भेटायला आला, माझा बी कोणतरी आहे बा मला माझा जीव लावणारा, माझ्याकडे लक्ष देणारा आहे की नाही.
हम्म. हा,
बरं राहतं जरासं मित्र, इम्प्रेशन बी चांगलं पडतं. साजरा पाजारे पाहते आहे की नाही, त्याला वाटत हा बाबा याला गणगोत आहे म्हणून.
जायलाच पाहिजे, सगळ्याला माहिती होऊन जात, भाऊ येतो जातो थोडस नाही.
हा आता बा मी चहा घेऊन राहिलो ताईसोबत, मला इतका आनंद वाटायला लागलाय माझ्या बहिणीला भेटून. भाऊबीजला ती तुम्हाला माझा व्हिडिओ बनवून दाखवला होता म्या, त्याच्यानंतर मग आता झाले दोन चार दिवस, आता मी काय दुखण्यानिमित्त घरी राव आणि तिच्याकडे यावं काय झाला योगा योगा. आता कोणा येईल लवकर, सणावारच येतो, जवळच आहे माझी बहीण, पण मित्र माझं काय येणं होत नाही आणि तिचं माझ्याकडे काही येणं होत नाही, आम्ही दोघं कामामध्ये खूप व्यस्त आहे. बरोबर आहे की नाही ताई?
हो बरोबर आहे. आम्हाला कधीतरी सणानिमित्तच भेटायला वेळ भेटतो, एकमेकाला कुठेतरी फिरायला गेलो तेव्हा वेळ भेटतो.
हा एक बस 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 तावच तावच, बाकी आम्ही असंच बहीण भाऊ हे गे असेच एकत्र राहतो.
बस हाय बाय करून सरी एकदम जवळ आहे, पण खूप खुश आहे.
हा लय आनंद आहे मित्र, बस बस बस, असा आनंद प्रत्येकाच्या घरात राहो.
आपण आपल्या घरामध्ये खूप आनंदी आहे.
आम्ही दोघं बहीण भाऊ तुला खुश आहे मित्र. दुनियात कोणी किती दुखी राहो, त्या दुखी माणसाला फक्त एकच सांगणं आहे, आयुष्यात काहीच येत नाही आणि काहीच जात नाही मित्र हो. आ बस
फक्त प्रेम सोबत येतो, दुसरं काहीच येत नाही. हे आपल्या यादगार आपण फिरलेलो हिंडलेलो सोबत राहिलेलो हेच एवढं एक हे येतं.
बस बस हा मित्र हे लक्षात ठेवा तुम्ही, दौलत काहीच नाही हा मित्र, काहीच नाही.
सोनं नाणं धन दौलत कधीच नाही येत. बहिणीनं भांडायचं नाही भावासाठी आणि भावानं पण भांडायचं नाही बहिणीसाठी, सोन्या नाण्यासाठी.
आणि न भांडत बराबर राईट.
काहीच नाही.
पोरी सगळं आपण ते आपल्या लेकरासाठी कमवतो आणि आपण आपल्या लेकरासाठी कमवतो.
बस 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 काय हा तेच ना.
कशाला कोणाचं भांडायचं, कशाला किरकिर करायची उगाच.
आणखी असं या बा मित्र, अशी बहीण समजदार पाहिजे.
आपण आपल्यामध्ये विरुद्ध नाही करायची,
माझी बहीण अशी समजदार आहे म्हणून आज आम्ही इतके खुश आहे, कारण आम्हाला आमची बहीण कधीच रागवत नाही, रुसवत नाही आमच्यावर. आणि आम्ही मग त्याच्यामुळे ना टेन्शन घेत नाही, कारण आम्हाला माहिती आहे ना आमची बहीण लय समजदार आहे. त्याच्यामुळे माझ्या बहिणीला ना मानाची गरज ना पानाची गरज. ती म्हणते भाऊ तुम्ही फक्त खुश राहा आणि मी खुश आहे इकडं, बस काहीच नाही पाहिजे म्हणते आम्हाला.
तर प्रेम पाहिजे बस. आम्ही खुश आहे, तुम्ही खुश राहा
तर मित्र हो, ही आमची फॅमिली आहे आणि माझी ताई कशी वाटली तुम्हाला? एकदम एकच नंबर ना. अशी ताई सगळ्याला राहो, कारण आम्हाला खूप जीव लावते मित्र हो, सुखदुःखाला खूप मदत करते, आमच्या हर संकटात धावून येते आमची बहीण आमच्यासाठी.
आणि करायलाच पाहिजे.
त्याच्यामुळे मित्र हो, तुमची बी एखादी मोठी बहीण घरामधली अशा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण हे बंधूचं हे काय त्याला युट्यूबचं चॅनल आहे आणि आता नवीन उघडलेलं आहे. तुम्हाला कधी आवड असेल त्याला लाईक सबस्क्रायबर करा आणि तुमच्या बंधूला सपोर्ट करा. आणि आमची छोटीशी फॅमिली तुम्हाला कशी वाटली एकदा परत आमची चिल्ली काय म्हणतात चिल्लर पार्टी एकदा पलटण दाखवून देतो आणि हा माझा व्हिडिओ इथं समाप्त करतो. हा, या इकडं. या बा, आमची पलटण दिसते का तुम्हाला? पुरे गप्पा मारून राहिले एकदम. आज सगळे म्हणजे खुश आहे बा, मामा बी आले, सगळे आले, सगळे. ए, एकदा हाय करा आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हॅलो.
हा हा, क्या बात आहे मित्रांनो. ही आमची फॅमिली आणि मी यांचा मामा, पप्पा, बाबा, इथं सगळं माझं आहे ना म्हणजे गणगोत बसलेलं आहे. तुम्हाला कोण नाही, इथं माझी मुलगी पण आहे, माझा मुलगा पण आहे, इथं माझा पुतण्या पण आहे आणि इथं माझा नातू पण आहे. तुम्हाला दाखवलं ना, तुम्ही म्हणजे एवढ्या करू शकता मी. एक तर बदमाश झोपलेला इकडं, अभि झोपलेला कसा गार नाही येणार बाबा बाबा केला तर माझा नातू लागतो. आता विचार करा मित्र, मी वयाने एवढा मोठा वाटतो तुम्हाला, पण मला खरं सांगतो तुम्हाला, हे माझे नातू लागत आहेत, नातू. हो आहे ना रे, मी बाबा आहे ना. आहे का मित्र? बाहेरचा नजारा बी दाखवून देतोय मी वरती आता. म्हणजे पहिल्या कितवा पहिला दुसरा मजला आहे का ग?
पहिलाच मजला आहे.
पहिल्या मजल्यावर आहे. तर मित्र हो, मग आता या ठिकाणी आता मी माझे दोन शब्द संपवतो आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. लाईक लाईक करा, कमेंट करा आणि बंधूला सपोर्ट सपोर्ट करा. <laughs>
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. Okay, bye.
Bye.